मंडळी, आज मी तुम्हाला चिकदुधाच्या वड्या बनवून दाखवणार आहे. तर बघा, हे चिकदूध आहे, ते पहिल्यांदा गाळणीने आपण गाळून घेऊ. ही आहे साखर आणि वेलची, मी मिक्सरला लावून पिठी साखर करून घेतले. तर ही आता कलर येण्यासाठी पिवळा हळद टाकायची. आता हे ढवळून घ्यायचं, एकजीव करायचं मिश्रण. आता मंडळी, हे दूध ढवळून घेतलं आहे. आता ह्या डब्यांमध्ये टाकायचं, कारण ह्या पातेल्यात पण झालं असतं, पण पातेलं कुकरमध्ये राहणार नाही, म्हणून ह्या डब्यांना आता ओतून घेते मी. 2 डब्बे भरतील, डब्यांना ओतून घेते. आता हे कुकरमध्ये पाणी घेतलं आहे आणि हे गोल आयरा ठेवून घेते त्याच्यावरती. आता हे डबे ठेवून घ्यायचे त्याच्यामध्ये. आता त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं, झाकण लावायचं आणि गॅसवरती ठेवायचं. शिट्ट्या घ्यायच्या, 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या. आपलं खरवस चिकदुधाच्या वड्या तयार. तर मंडळी, आपल्या चिकदुधाच्या वड्या तयार. या वडी खायला.